भारी हो, भारीच.
तुमच्या कोणाच्याच लक्षात नाही इतके दिवस.
तुमचं बरं लक्ष गेलं.
लवकर ये.
काय ता?
हा, तुका एक गोष्ट दाखवची असा एक बिनमोसमी केळी नाही, त्याच्यापेक्षा भारीचा तुझा आवडता.
काय? कसली गोष्ट? केळी? काय ता?
हा बघ इकडे बघ, दिसता काय?
हा, ह्यो ह्याचो येला ना दोडक्याचो.
होय मग
हडसून खडसून इलो तो.
त्याच्यात पण एक भारी आहे काहीतरी, दिसता?
दिसला.
हम्म, थांब.
दिसला दिसला. भारी हो, भारीच.
तुमच्या कोणाच्याच लक्षात नाही इतके दिवस.
तुमचं बरं लक्ष गेलं.
मग
नजर भारी आहे तुमची. काढा बघूया आता. तर मंडळी काय माहिती या दोडक्या, थांबा दाखवतो. वरती ना हुमले दिसतो तो, हळू काढा.
या बघा,
वा, भारीच भारीच म्हणजे भारीच. सुरी लागतली काढूक ते का, नुसतं येवचा नाही सुरी ना.
काळूया या, थांब थांब,
तर मंडळी अजून एक बिन मोसमी पीक आमका मिळालेला असा आणि भारीच. कारण ना तुमका दाखवते मी, मी पण बघूक नाही ह्यांचं कसं लक्ष गेलं काय माहिती. दोडक्याचो वेल खडे हा तो दाखवते हा तुमका आधी पहिल्यांदा. ह्या हे लागला दोडक्या ना, वेल बघलंय बारीक म्हणा तर कसो खडेसून खडे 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 खडे. हा बघा, ह्यो बघा, ह्यो वेल असो ह्यो हडे हा. आणि तुमका आठवता हय मी अळी घातलेलंय, त्याचो माटव गेलो हा मोडान, सगळा सुकला हा, फक्त तो वेल ना ब जगलो हा कसो.
खालचा पण दाखवता.
हय मी अळी घातलेलंय पण झाला काय माहिती, हे का वरती झाड आहे बघा, त्याचे थेंबाडे पडान ते काही झालीच नाही अळी. माका वाटलं आपलं होतीत, आम्ही ते काय विसरानच गेलेले कारण ते काय लागलाच नाही. मी म्हटलं आता काय झाला खराब, आता काढून टाकू हव्या असा. पण आता बघितलं तर बघितलं ना खडेसून वेल खडे गेलो हा, आणि ती दोडक्या याक मस्तपैकी मिळाला आहे बघा, एकच वेल हा. ते का आता पाणी घालू काय, पाणी पण पाणी बिनी पण घालचो काय विषय नाही असा.
काय नाही, फुललेली आहेत ती बघ, ती फुललेली पण दाखव.
कमाल ना, पाणी नाही तरी बरी जगलो. कसं तो जगलो हे बघ, हे फुल हा म्हणजे एक अजून येतली आहेत दोडकी.
जमिनीचा ओलावा ना, पाणी घालू का?
आणि माकडांनी ठेवलं नाही नशीब, ह्याला पंधरावला म्हणून रावला होता, नाही तर काय.
काढूया चला.
काढा काढा, भाजी करूया मस्तपैकी उद्या.
एक दोन तीन, गणपती बाप्पा मोरया.
भारीच हो देवा.
किती शिरायचा या?
माझ्याकडे दे. दहा शिऱ्यांचा लोकांनी माझा व्हिडिओ याच्या अगोदर बघितलेलो हा.
नक्की
होय, कावळो बघ कसो तो, ते एका समाजता मी काहीतरी सांगतंय महत्वाचं आहे सर. तर मंडळी दोडक्या आम्ही काढलेला असा आणि हे म्हणाले तसा की किती शिरे असत दोडक्याक, तर ह्याचा एक व्हिडिओ अगोदर मी पोस्ट केलेला आहे, तो बऱ्याच जणांनी बघितला नाही, पण आता आपल्या फेसबुक परिवारामध्ये बरेच नवीन सदस्य सामील झालेले असतात, तर त्यांच्यासाठी परत एकदा सांगते. दोडक्याचा हा ना त्याचे शिरे जर तुम्ही मोजलात तर सगळे मिळून दहा असतात. खयचाय दोडक्या उचला आणि शिरे मोजून बघा, दहा असतले. तर त्याच्यावरनं एक ना कोडा असा की दशशिराचा रावण रामा हस्ते मारिला, म्हणजे रामायणातलो जो रावण हा तेका रामान मारल्यान, तो दहा शिरांचो म्हणजे दहा डोक्यांचो, त्या शिरांमधलो शिया तो रस्व असता आणि तोच शी जर दीर्घ केलात तर शिर ह्याचा अर्थ होता हे शिरे किंवा आपले जे धमनी नसा वगैरे म्हणतात ना ते. मग त्याच्यावरनं पुढचा प्रश्न तयार झालो की दशशिराचा रावण रामाहस्ते मारिला रामायणातील आणि दशशिराचा रावण रमाहस्ते मारिला, रमा म्हणजे स्त्री आणि स्त्री हे शिरे कापता, मग असा तो कोण, तर त्याचा उत्तर दोडक्या. म्हणून दशशिराचा रावण रमाहस्ते मारिला आणि जो मी उद्या मारणारा आहे तेव्हा भाजी खायला या दोडक्याची. होती सकाळीच भाजी, पण चणे भिजत घालून विसरले, त्याच्यामुळे मग म्हटलं चणे भिजत घातले सकाळी आणि आता करते. आणि सांगितल्याप्रमाणे दहा शिरे कापतय आणि शिरे जे असतात ना ह्याच्या शिऱ्यांची चटणी करतात नाही हो, असं मी ऐकले बाबा, अजून कधी खाली नाही केली नाही, पण दोडक्याच्या शिरांची चटणी बनवतात. ती अशी मोठीशी काय नाही, असं नुसती कांद्याची फोडणी घालतात आणि मीठ मसालो हळद, बाकी काय नाही. कारण आमच्या गावाकडचं जेवण हे असंच असतं, ते का भर भरपूर काय मसाले बिसाले नसतात. हां, त्या दिवशी बिर्याणी वगैरे बनवली आम्ही, ती असं काहीतरी खास असाल तरच आम्ही बाकीचे मसाले घालतो. आणि बाकी काय नाही, तुमच्याबरोबर गप्पा ह्याच्यासाठी व्हिडिओ करतोय. व्हिडिओ सगळ्यांना आवडतात, सगळ्यांचे खूप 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 छान छान प्रतिसाद येतात, कमेंट खूप मस्त मस्त येतात. तर असाच तुमची प्रेरणा आमका मिळत रावानी, असेच प्रोत्साहन मिळत रावानी, त्यासाठी भरपूर कमेंट्स करा, लाईक करा व्हिडिओंका, शेअर करा. आणि अजूनही काही जण असतील ज्यांनी फॉलो नाही के करू का फेसबुक पेजला, त्यांनी फॉलो करा. आणि दुसरी गोष्ट, माझं यूट्यूब चॅनल हा काय तुमचं असा पण एका दोघांनी विचारलं नाही, म्हणजे काय जणांका माहीतच नाही हा की म्हणजे फेसबुकवर आपली आपलो परिवार जो आहे ना तो खूप आता वाढलो हा भरपूर बऱ्यापैकी, पण यूट्यूबचो परिवार अजून थोडं कमी असा. तर तो वाढायच्यासाठी फेसबुक परिवारातनं सगळ्यांनी यूट्यूब परिवारात पण सामील होऊचा. त्याच्यासाठी ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मी माझ्या यूट्यूब चॅनलची लिंक देत आहे, तर नक्की फेसबुकवर बघणाऱ्यांनी लिंकला क्लिक करा, व्हिडिओ ओपन होतलो, पेज ओपन होताला, तिथे सबस्क्राईब करा.
तर भाजी घेते चिरून आणि फोडणी घालते. या मस्त कवळा हा एकच असल्यामुळे वाटा होता काय पुरताला की नाही, पण बरा असा मस्त. आणि दोडक्या चिरूचा पण एक हे असता की काही जण बारीक चिरतात खूप, माका जास्त बारीक आवडणार नाही, आमची सासूबाई बारीक चिरतात. तर सगळ्यांसाठी हा म्हटल्यानंतर बारीक बारीकच चिरूया आपण, कारण काय असतं माहिती आहे, दोडक्या बारीक खूप चिरला ना तर त्याच्या आतलो मऊ भाग जो असतो तो सगळं विरघळून जाता भाजीत, तर त्याच्यामुळे जरा मोठा चिरला तर खाताना तरी बरी गावता, जरा फायबर जास्त असणारी भाजी हा त्याच्यामुळे. आणि फुला इलेली असतच अजूनही अशीच दोडकी आमका गावान द्यायचा म्हणा. गेल्या वर्षी आमका बिनमोसमी काकडी गावलेली नाही हो,
होय.
इकडे लागले. तो व्हिडिओ पण बघितला नाही सात लोकांनी, आठवणार नाही काय माहिती. अशीच उशिरा फोडणी घालूया. आता सचुलीकडे जेवण करूक बरा वाटता थंडीचा, जेवण का जेवण आणि वर उभय गावता.
आणि गॅसची बचत.
हम्म, ता मोठा फायदा आधी. त्या दिवशी कोणीतरी विचारलेला
काय?
की तुम्ही रोज चुलीर जेवण करतास का,
<laughs>
तर खरा खरा सांगला नाही बाबा आम्ही रोज चुलीर जेवण करणार, कारण वेळ लागता, परत भांड्यांचा तुमका माहिती असा. मग विशेष काय असला तर चुलीर करतो, आणि दुसरं पर्याय गॅस वाचवतो असा तर चुलीर करतो. जा जे जी गोष्ट बना खूप वेळ लागणारी असतात तर ती आम्ही चुलीवर करतो. आणि आता कसं झाला, पाऊस गेलो हा, शिरकुटा कुरकुटा भरपूर गावतात आजूबाजू, त्याच्यामुळे लाकडाचा तसा मोठा टेन्शन नाही, त्याच्यामुळे करू हरकत नाही चुलीवर बरेचशे गोष्टी. तांदूळ दोडक्याची भाजी काय काय जणांना वाटाप घालून पण करतात, आपला जा कांद्या खोबऱ्याचा आपण वाटाप घालतो का, पण माका विशेष नाही आवडणार, माका ही अशी नुसता खोबरा शिवरूनच आवडता. तर त्याच्यामुळे आपण बनवतो ती आता ती पण असाच बनवतो, नुसता खोबरा शिवरून मसाले चणे घालून जरा एक वाफ काढून घेऊया, म्हणजे दोडक्या कसा पटकन शिजता, चणे शिजा जरा वेळ लागतो. घालूया थोडासा मीठ चण्यापुरता, मग भाजीत बाकीचा घालूया. घालूया पाणी, थोडा वेळ वाफ काढून घेऊया. एक पाणी धुवून घालून आणलंय हा, तर हाताबरोबर थोडंसं अजून मीठ घालूया.
आता ही पण परत थोडा वेळ त्याची झाकण ठेवून शिजत ठेवूया. झाली काय त्याच्यात घालायचा खोबरा. वरसून वाईट पाणी घालते म्हणजे एकदमच आटाचं नाही पाणी लागाच नको. आग थोडी भाकरी पण करूची आहे, त्याच्यामुळे हे का आता उचलूया आणि वायलावर ठेवूया. ह्याची आग जाते त्याच्याबरोबर शिजते. थोडासा लाकूड थोडे धरून लावला ना जास्त पेटणारा जाता जाता माती बघा व्यवस्थित आग जाता. भाकरी मिसळ भाजी बरोबर शिजतली.
बाबा देव वाटते आजोबांका.
भाकरी झाली, भाजीकडे घेऊया आता आणि खोबरा घालूया. मस्तपैकी चुलीवरची दोडक्याची भाजी, चणे घातलेली आणि भाकरी. तर अशी दोडक्याची भाजी. ह्याच्याबरोबर अजून काय जेवण केलास काय नाही, म्हणजे नुसती भाजी आणि भाकरीच काय तर नाही, पिठी भात असा. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.